Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो या वर्षी झालेला माझ्याकडून सर्वात मोठी चूक. तर मित्रांनो, यंदाची जी माझ्याकडून चूक झालेली ती तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, आपण शेती करत असताना, शेती मातीत राबत असताना आपण ज्या काही चुका करतो सातत्याने, त्या चुका सुधारल्या पाहिजे आणि त्या चुकांवरती आपण अभ्यास करून मग शेतीमध्ये परत नव्या जोमाने आणि नव्या उत्साहाने उतरला पाहिजे, तरच आपल्याला घवघवीत यश हे घेता येतं. तर मित्रांनो, शेती करत असताना आपल्याकडं बऱ्याच अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात. तर त्या चुकांमधीलच माझी एक मोठी चूक अशी झाली होती. तर ती चूक म्हणजे मित्रांनो, ही आपण जी टोमॅटो केली होती, तर ह्या टोमॅटोला जे आपण हे फाउंडेशन तयार केलेलं आहे, म्हणजे तार काठी जी लावलेली आहे बांबू, तर ह्या बांबूमध्ये आपण एक मोठी चूक केली होती मित्रांनो. तर ती चूक म्हणजे अशी होती मित्रांनो, तर आपण बघू शकता ही ती तार लावली, या बांबूनंतर हा बांबू लावलेला आहे. तर ह्या दोन बांबूंमधील अंतर आपण जवळपास 10 फुटाचा ठेवलेला आहे इथून तर इथपर्यंत. तर हा 10 फुटाचा अंतर मित्रांनो, एवढ्या ज्या 10 फुटाच्या गॅपमध्ये जे झाडं येतात, या झाडाचा जो माल आहे तो माल घेण्यासाठी किंवा ह्या बांबूपासून तर ह्या बांबूपर्यंत जेवढे झाडं आहेत तर त्या झाडाचा ह्या तारीला वजन घेण्यासाठी जास्त लोड होत होता आणि ती तार एकदम अशी दबून जात होती. तर हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मित्रांनो आपण याचा अगोदरच प्लॅनिंग केलं पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी जास्त तार काठ्या वापरलेल्या पाहिजे. म्हणजे मित्रांनो, आपण ही जी फिटिंग केलेली आहे तर ही आपण सिंगल तारेची केलेली आहे, बघू शकता अशी सिंगल तार आहे आणि मध्ये एक बांबू आड केल्यानंतर आपण कैची टाकलेली आहे. तर अशा प्रकारचं आपलं हे नियोजन होतं मित्रांनो. आता मित्रांनो, आपली टोमॅटो ही आताच्या परतीच्या पावसानंतर पूर्णतः खराब झालेली आहे आणि याच्यातली ही सेकंड जी मोठी चूक होती तर ती मित्रांनो आपण पाऊस येऊन गेल्यानंतर जो काय अर्धा एक तासाचा उघडीप असायची किंवा 2 तासाची उघडीप असायची, तर त्या उघडीपमध्ये पाण्याचे थेंब साचलेले असायचे पानावरती, पण त्या पिरियडमध्ये हलकं पण होतं मित्रांनो. तर त्या पिरियडमध्ये आपण याच्यावरती कोणताही कुठलाही फंगिसाईडचा स्प्रे घेतला नव्हता आणि त्याचा परिणाम म्हणून आज बघू शकता ही टोमॅटो पूर्णतः करपून गेलेली आहे. म्हणजे त्याच्यावरती डावणी आलेला आहे, बघू शकता अशा डावणी आलेलं पूर्ण झाडावरती शेंड्यापर्यंत असा डावणी आलेला आहे. असा डावणी करपा परत असा स्पॉट आलेले बारीक बारीक करप्याचे. तर अर्ली आणि लेट ब्लाईट दोघांचा परिणाम झालेला आहे त्यावरती. तर त्या दोघांचा परिणाम होऊन आणि डावणीचा परिणाम होऊन पूर्णतः प्लॉट डॅमेज झालेला आहे आणि असा काळा झालेला आहे, पूर्ण पत्ती करपून गेलेली आहे. म्हणजे आता एवढा जो आपला हा दुरीचा माल होता मित्रांनो, सेकंड आपली जी टोमॅटो पहिले झाली संपूर्ण लोड खाली झाल्यानंतर हा जो लोड लागला होता तर हा दोरीचा लोड होता, नंतर आपण धरलेला लोड होता. तर ते सेटिंग झाल्यानंतरचा हा लोड दिसतो आपल्याला. तर ही अशा प्रकारे लोड झाला होता. पण आता मित्रांनो पत्ती अजिबातच राहिली नाही, त्यामुळे याची फुगवण होणे कठीण आहे. आता बघू याची फुगवण होते का नाही.
तर त्यासाठी आपण मित्रांनो सतर्क राहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेस हवामान घेत घेत आपण फवारण्या घेतल्या पाहिजे आणि वेळोवेळी आपण योग्य प्रकारे नियोजन हे सातत्याने ठेवलं पाहिजे आणि मग त्याचा आपल्याला विपरीत परिणाम होत नाही पुढे जाऊन आणि आपल्याला तोटा होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो जी चूक होती ती तुम्हाला सांगायचं होतं की आपण हा जो तारेचा अंतर ठेवला आहे हा आपण जवळपास 7 ते 5 फूट असा ठेवला पाहिजे माझ्या तरी मते. आणि आपण हे जे आपण टोमॅटोचे प्लांटेशन केलं होतं ग्राफ्टिंगचं, तर ह्या ग्राफ्टिंगच्या प्लांटेशनमध्ये मित्रांनो आपण एका झाडातलं अंतर हे 2 फूट ठेवलं होतं. तर आपण 2 फूट न ठेवता इथं 3 फूट अंतर ठेवायचं आणि जरी आपण इथं 10 फुटाचं अंतर ठेवलं या बांबूमध्ये तर आपण झाडातलं अंतर हे 3 फूट ठेवायचं, जेणेकरून आपल्याला 3 झाडं फक्त एका गॅपमध्ये बसतील आणि 3 झाड तर मित्रांनो ग्राफ्टिंगचे भरपूर होतात. आता इथं आपल्याला जवळपास 5 झाडं बसलेले आहे आपले, आपण 5 झाडांनंतर एक बांबू टाकलेला आहे. तर आपण असं जर 5 झाडांनंतर एक बांबू टाकायचा असेल तर ही फिटिंग कधीही करू नका. याच्याऐवजी आपण बॉक्स फिटिंग करा. बॉक्स फिटिंग म्हणजे मित्रांनो आपल्याला इथं 2 बांबू टाकायचे असतात आणि 2 तारी वापरायचे असतात या साईडने आणि त्या साईडने, आणि मध्ये असा एक बांबूचा सपोर्ट देऊन तो आपल्याला बॉक्स तयार करायचा असतो. तर अशा प्रकारे बॉक्स फिटिंग करा आणि मगच 10 फुटी अंतर ठेवा, अन्यथा आपण इथं मित्रांनो फक्त आणि फक्त 3 फुटाचा अंतर ठेवून आणि मगच 10 फुटी अंतर ठेवून सिंगल लाईनची अशी फिटिंग केली पाहिजे, तरच आपला क्रॉप हे व्यवस्थित स्टेबल राहू शकतं, नाहीतर मग स्थिती होऊ शकते मित्रांनो. तर बघून घ्या, आम्ही इथं मध्यंतरी नंतर प्लॉट पूर्ण लोडवर असताना जास्त लोड झालं होतं, तर त्या पिरियडमध्ये पूर्ण हे असं दबून गेलं होतं आणि सऱ्या इकडं तिकडं कलायच्या हवेने, म्हणजे प्लॉट पडून जाण्याची शक्यता जास्त असल्यामुळे आपण त्याच्या अगोदर सिकायची लावली होती. तर अशा प्रकारे आपल्याला योग्य नियोजन आणि काळजीपूर्वक आपल्याला सर्व कामं करायचे असतात. तर नियोजन करतानाच मित्रांनो आपण सगळा पुढचा विचार केला पाहिजे ह्या गोष्टींचा. तर मित्रांनो आपण शेती करत असताना आपल्याला शेती अशीच केली पाहिजे किंवा ही या गोष्टी बारकाव्याच्या ज्या गोष्टी असतात बारीक बारीक ह्या गोष्टी सांगायला कोणी येत नाही किंवा प्रत्येकाचेच काम असतं, त्यामुळे आपणही काही त्यांच्याकडे जाऊन माहिती घेऊ शकत नाही किंवा ते पण आपल्याला येऊन देऊ शकत नाही. तर ह्या गोष्टी आपणच शिकायच्या असतात आणि आपण जर शिकलो तर त्या आपल्या समोरच्या पिढीसाठी आपण त्या सांगायच्या असतात किंवा आपल्या इतरांना आपण ते समजावून सांगून किंवा आपल्या ज्या चुका झाल्या त्या दुसऱ्यांना सांगायच्या असतात आणि त्या चुका दुसऱ्या शेतकऱ्याच्या होऊ नये. कारण शेती म्हणजे सोपं काम नाही मित्रांनो, शेतीमध्ये खूप कष्ट करावं लागतं, जड कामं करावं लागतं आणि ते पुढे जाऊन त्याचा असा जर तोटा होत असेल तर ते परवडत नाही. त्यामुळं आपला जेवढा अनुभव आपल्याला असेल तेवढा शेतीमध्ये चांगला असतो. ते अनुभवाच्या जोरावरती आपण चांगले पीक आणू शकतो आणि चांगला प्रॉफिट गेन करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण टोमॅटो क्रॉपमध्ये सर्वात मोठी चूक केली होती, तर ती चूक यापुढे आपण करणार नाही आणि आपणही ती करू नये अशी माझी अपेक्षा होती या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्याची.
तर मित्रांनो, आपण असेच बारकावे आणि आपल्या शेती संदर्भाचा जो आपण अभ्यास चालू आहे सध्या, तर तो अभ्यास तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि तुम्हाला जर माझ्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहणार आहे आणि आपल्या अनुभवातून आपण शेती समृद्ध करणार आहे. तर मित्रांनो, अनुभवाशिवाय शेती करणं खूप कठीण आहे. शेती ही एकतर आपण अनुभवाने चांगली करू शकतो किंवा एखाद्या विशिष्ट अशा तज्ज्ञ माणसाचं मार्गदर्शन घेऊनच आपण शेती करू शकतो. तर आपल्याला शेती ही समजून घ्यायची, शिकायची आणि शेतीमध्ये काम करायचं आहे. तर त्यामुळं आपण सदैव शेती शिकण्यासाठी तत्पर असणार आहेत आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.